वळूया आता पुढील बातमीकडे. कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यातील रब्बीची पिके धोक्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी पाण्याची मागणी केली होती. त्यानुसार टेंभू योजना सुरू करण्यासाठी कोयना धरणातून मंगळवारी सकाळी अकरा वाजलेपासून एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू केला आहे. बुधवारी सकाळी टेंभू योजनेचे विद्युत पंप सुरू करून आवर्तन सुरू करण्यात येणार आहे, असे टेंभू योजनेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी नसल्यामुळे कोयना धरणातून बावीस डिसेंबरपासून विसर्ग बंद केला होता. परिणामी टेंभू योजना सुरू करण्यात अडचण येणार आहेत. जिल्ह्यातील खासदार आमदारांनी सांगली पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली. त्यानंतर सांगली पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी कोयना धरण व्यवस्थापनाकडे पाणी सोडण्याची मागणी केली. त्यानुसार कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे एक युनिट दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू केले. येथून कोयना नदीपात्रामध्ये एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरणातून पाणी सोडल्यामुळे टेंभू योजना सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितले.